छत्रपती शिवरायांचा मान सन्मान राखणाऱ्या भाजपचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून द्या, संजय पाटील. विधानसभेची ही निवडणूक काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा अन्य कोणत्याही पक्षाची नसून ही निवडणूक छत्रपती शिवरायांना मान सन्मान देणाऱ्या नरेंद्र मोदींची आणि महायुतीच्या उमेदवाराची आहे. तसेच राम जन्माला नाही म्हणून सांगणाऱ्या आणि संभाजीनगरमध्ये जाऊन औरंगजेबाच्या समाधीवर फुले वाहणाऱ्या काँग्रेसच्या लोकांची आहे. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीत कोणाला निवडून द्यावे ही वेळ आता आलेली आहे. तसेच देशात होणारे बॉम्बस्फोट रोखणारे व पाकव्याप्त काश्मीरमधील 370 कलम हटविणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांना निवडून देण्याचे आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी केले. ते तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेप्रसंगी बोलताना केले. जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे म्हणाले की, मागील 70 वर्षात काँग्रेस सत्तेवर असताना जे करता आले नाही ते नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात करून दाखवले आहे. त्यामुळे सुज्ञ जनता महायुतीचे उमेदवार यांच्या पाठीशी ठाम राहतील असे मत व्यक्त केले. सदर सभेप्रसंगी प्रसाद खोबरे, राजवर्धन नाईक निंबाळकर, यशवंत वाणी, सुहास भोरे, अमोल माळी आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतात राहुल आवाडे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी सरपंच पल्लवी पवार, अंजना शिंदे, मानगावचे सरपंच राजू मगदूम, सरपंच विशाल कुंभार, प्रवीण पाटील, चंद्रकांत चौगुले, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, के.जी. पाटील, शिवगोंडा पाटील, जयप्रकाश भगत, कुमार चौगुले, भरत चौगुले, अकबर करडी, वसंत चौगुले, सतीश नर्मदे, विकास बन्ने, रमेश नर्मदे, सूर्यकांत जाधव, महादेव चोपडे, शाराबाई कांबळे, शोभा माळी, विमल पोवार, अनिता जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक DP Bhagat यांनी केले तर सूत्रसंचालन रणजित माने यांनी केले. आभार सचिन पवार यांनी मानले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.